नमस्कार मंडळी, आजची रेसिपी आहे ज्यांना थकवा आलेला त्यांना प पटकन ताजं तवानं टवटवीत वाटण्यासाठी आहे आणि ही झटपट रेसिपी आहे, अगदी एका मिनिटामध्ये बनवून तयार होते. तुम्ही बघालच इथे. चला तर मग सुरुवात करूया. काय केलेलं आहे इथे मी आठ नऊ बर्फाचे तुकडे घेतलेले आहेत. इथे छानपैकी एक मो जार घेतलेला आहे मोठा काचा, त्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण आता काय करणार आहे, इथे बारीक केलेली साखर असते ना, साखरेची पावडर टाकणार आहे यामध्ये. ती साधारण चार चमचे वापरायची आहे बघा. आणि मी मोठा चमचा यूज केलेला आहे. एक दोन झाला चमचा, तीन आणि चार, असे चार चमचे मी साखर टाकून घेतलेले आहे यामध्ये. यामध्ये आपण पाऊण चमचा मी बेकिंग सोडा घातलेला आहे. त्यानंतर मी इथं साधारण अर्धा चमच्यापेक्षा कमी म्हणजे पाऊण चमचाच मी इथे यूज केलेला आहे, मिठाचा वापर केलेला आहे. त्यानंतर दोन लिंबू घेतलेले आहेत, त्यांनी लिंबू छानपैकी मधून चिरून घेतलेले आहे, त्यांनी त्याचा मी रस काढणार आहे. आणि लिंबू हे वाळलेले असेल तर तुम्ही या ज्यूसरमध्ये घालून त्याचा रस काढू शकता. आणि मी तो ज्यूस यूज यामध्ये करणार आहे. लिंबाचा ज्यूस करा तुम्ही, त्याच्याऐवजी संत्र्याचा ज्यूस जरी यूज केला तरी चालेल. आणि यामध्ये आपण त्या ज्यूस ओतायचा आहे, म्हणजे लिंबाचा रस यामध्ये ओतायचा आहे इथे. आणि छान असं पुन्हा त्यामध्ये पाणी ओतायचं आहे आपल्याला. हे फिल्टरचं पाणी आहे असावं किंवा तुमच्या डे माठातल्या डेऱ्याचं पाणी जरी असेल तरी चालेल. आणि छान असं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे इथे, जेणेकरून साखर पटकन विरघळते, वेळ लागत नाही. बघू शकता इथे. आणि आता हे आपलं ज्यूस तयार झालेला आहे. हा ज्यूस कुणासाठी आहे, काय काय वेळेस काय होतं, हा उन्हाळा खूप आहे, कडक आहे, त्यामुळे त्यामुळे काय होतं, महिलांना ज्या प्रेग्नेंट महिना महिला आहेत त्यांना पाण्याचं क प्रमाण कमी कमी होत जातं त्यांच्या बाळाला पिशवीमध्ये. त्यामुळे डॉक्टर मग परत त्यांना ओ आर एस वगैरे हे ते अशा पुड्या देत असतात. मग तुम्ही रेग्युलर जरी ह्याच ह्या ज्यूसचा वापर जरी केला तर तुम्हाला ते घ्यायची काही गरज नाही असं मला वाट वाटतं. हे ओ आर एस ड्रिंक घरच्या घरी तयार झालेलं आहे आपलं.